आज रात्री जेवायला काय बनवू?
व्हॉट्सअपवर मेसेज करतो. वाढ वाढ, मस्त सुगंध येतोय.
आहेच तुमची बायको सुगरण.
ते तर आहे.
अरे रे अरे ये क्या हुआ, मैंने ना ये जाना.
पनीर मसाला कुठे आहे?
पनीर मसाला.
व्हॉट्सअपवर मेसेज नाही चेक करत?
मला नाही आला बाबा मेसेज तुमचा.
ही काय व्हॉइस नोट?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुमचं नेटच बंद आहे. बघते हा मेसेज काय आहे.
आज पनीर मसाला बनव, सोबत ठेचा पण बनव आणि तंदुरी रोटी बनव, चपाती नको बनवू.
पनीर मसाला.
हे पण चांगलंच आहे, पण ठेचा कसा बनवला?
मला वाटलं तुम्हाला आवडेल.
दिसताना लपत, हसताना रुसत, सरल्यावर उरत प्रेम हे. हो विरलेले धागे, जुळलेले नाते, श्वासांचा बंध.